पार्वतीच्या मांडीवर गणराज छान, पार्वतीच्या मांडीवर गणराज छान. हार नको तुर नको दुर्व्याची जुडी, हार नको तुर नको दुर्व्याची जुडी. हनुमंत म्हणे मला रुईची गोडी, हनुमंत म्हणे मला रुईची गोडी. लंबे लंबे कान पार्वतीच्या मांडीवर गणराज छान, पार्वतीच्या मांडीवर गणराज छान. पार्वतीच्या मांडीवरी गणराज छान, पार्वतीच्या मांडीवरी गणराज छान. पुरण नको पोळी नको मोदकाचा लाडू, पुरण नको पोळी नको मोदकाचा लाडू. हनुमंत म्हणे मला तेलाचा गडू, हनुमंत म्हणे मला तेलाचा गडू. लंबे लंबे कान पार्वतीच्या मांडीवर गणराज छान, पार्वतीच्या मांडीवर गणराज छान. आणि पार्वतीच्या मांडीवर गणराज छान, पार्वतीच्या मांडीवर गणराज छान. गाडी नको घोड नको उंदराचं वाहन, गाडी नको घोड नको उंदराचं वाहन. हनुमंत म्हणे माझी गदा किती छान, हनुमंत म्हणे माझी गदा किती छान. लंबे लंबे कान पार्वतीच्या मांडीवर गणराज छान, पार्वतीच्या मांडीवरी गणराज छान.